पुण्यात राहणारी मूळ गेवराईची 25 वर्षीय तरुणी आपल्या नवऱ्याकडून अत्याचार झाल्याची तक्रार देण्यासाठी पाटोद्याचं पोलीस स्टेशन गाठते. तिथे या महिलेची तक्रार उद्धव गडकर या पोलिसाकडून घेतली जाते. महिलेसोबत ओळख होते, पण नंतर याच महिलेला कार्यक्रमानिमित्त बोलवून पोलिसाकडूनच बलात्कार केला जातो. महिला दिनाच्या दिवशीच ही घटना घडली आहे बीड जिल्ह्यातल्या पाटोदा शहरात. सुरेश धसांसोबत फोटो असलेले या आरोपीविषयी जी माहिती समोर येते ती यापेक्षाही धक्कादायक आहे. एका महिला कॉन्स्टेबलवरच शरीर संबंधासाठी जबरदस्तीने मारहाण केल्याचा त्याच्यावर आरोप होता. मात्र हे प्रकरण मिटवून फक्त मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. 2018च्या या प्रकरणातून मुक्त झालेल्या गडकरला पुन्हा पोलीस सेवेत एका नेत्याच्या शिफारसीवरून घेण्यात आलं. मात्र 2018च्या ज्या प्रकरणात महिला पोलीस कर्मचाऱ्यावर जबरदस्ती करण्यात आली होती त्यात धसांच्या स्वीय सहाय्यकाचाही आरोपी क्रमांक 2 म्हणून उल्लेख आहे. पाटोद्यात हप्ते वसुलीचा आरोप असलेल्या आणि आष्टीतही उन्माद मांडलेला पोलीस कर्मचारी उद्धव गडकर नेमका कोण आहे? गेल्या 7 वर्षात महिला अत्याचाराचे गुन्हे करूनही तो पोलीस सेवेत कसा राहिला त्याची स्टोरीज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि चॅनलवर पाहत असाल तर यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. मूळ जामखेड तालुक्यातल्या बुथाडा गावचा असलेला उद्धव गडकर हा पोलीस सेवेत असला तरी तो त्याच्या वैयक्तिक कारनाम्यांसाठी आतापर्यंत 2 वेळा चर्चेत आलाय आणि त्याने पोलीस दलालाही मान खाली घालायला लावली आहे. आष्टी तालुक्याला लागूनच गाव असल्यामुळे उद्धव गडकरला कायम बीडच्या राजकारणाची आवड होती. त्यामुळे तो अहिल्यानगर जिल्ह्यातला असला तरी त्याची जवळीक आष्टीसोबत असायची. घटना 2018 मधली आहे, ज्यात एका महिलेने छेडछाडीची तक्रार दिली. ही महिला एक पोलीस कर्मचारी होती आणि तिची फक्त अदखलपात्र तक्रार घेण्यात आली. रात्रपाळी करून घरी जायला निघालेल्या या महिला पोलीस कर्मचाऱ्याला शरीर संबंध ठेवण्यासाठी नकार दिल्यानंतर मारहाण करण्याचा आरोप होता. पण सध्या आष्टी पोलीस स्टेशनमधून जी माहिती मिळते त्यानुसार संबंधित महिलेची फक्त मारहाणीची तक्रार घेण्यात आली आणि त्याचाच पुढे तपास झाला. या प्रकरणात उद्धव गडकरसह एकूण 3 आरोपी होते, ज्यात स्वतः उद्धव गडकर, सुरेश धस यांचे स्वीय सहाय्यक असलेले प्रफुल्ल सहस्रबुद्धे आणि तेव्हाचे आष्टी पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक. 2018च्या या प्रकरणात कोर्टाने 14 जुलै 2023 रोजी आदेश दिलाय की तीनही आरोपींवर मारहाणी आणि दुखापत करणे यासाठी नियमित फौजदारी खटला चालवण्यात यावा. एखादा पोलीस कर्मचारी शरीर संबंधांसाठी दबाव टाकत असेल तर भारतीय दंडसंहितेत त्याच्यासाठी वेगळ्या आणि कठोर कलमांची तरतूद आहे. मात्र संबंधित महिलेच्या प्रकरणात तपासाअंती असं दिसून आलं की महिलेला लाकडी दांड्याने मारहाण करून जखमी करण्यात आलेलं आहे आणि यासाठी तीनही आरोपींवर खटला चालवला जाऊ शकतो. पुढे हे प्रकरण मिटवून घेण्यात आलं. मात्र या गंभीर गुन्ह्यातून सुटलेला उद्धव गडकर पुन्हा पोलीस प्रशासनाच्या सेवेत आला आणि त्याचा उन्माद सुरू झाला.
महिला दिनाच्या दिवशीच पाटोद्यात जे प्रकरण घडलं त्याला उद्धव गडकरचा आपलं कुणीही काही वाकडं करू शकत नाही हा आत्मविश्वास कारणीभूत असल्याचं त्याचे सहकारी सांगतात. उद्धव गडकरवर पाटोद्यात अवैधपणे हप्ती वसुली आणि खंडणीसाठी मदत करणे असे अनेक आरोप होत आलेत. मात्र त्याच्यावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे कुणाचीही बोलण्याची हिंमत नसायची. उद्धव गडकरवर राजकीय वरदहस्त किती मजबूत आहे याचा अंदाज तुम्ही 2018च्या प्रकरणावरून लावू शकता, ज्यात एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला बस स्टँडवरच लाकडी दांड्याने मारहाण करूनही तो पुन्हा पोलीस प्रशासनात रुजू झाला. आता पुढचा नंबर एका हतबल महिलेचा बळी घेण्याचा होता. मूळ गेवराई तालुक्यातली असलेली ही पीडित महिला पुण्यात राहते आणि तिला 2 मुलं आहेत. आपल्या नवऱ्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी ही महिला साधारण 15 दिवसांपूर्वी पाटोदा पोलीस स्टेशनला गेली होती. या तपासाच्या वेळी महिलेने आपला मोबाईल क्रमांकही जबाबात दिला होता. हाच मोबाईल क्रमांक घेऊन उद्धव गडकरने संबंधित महिलेला बोलवून घेतलं. ही महिला यावेळी पुण्याहून बसने बीडला जात होती. पाटोदा पोलीस स्टेशनला उतरल्यानंतर या महिलेला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या जवळ बोलवून घेण्यात आलं, जिथे उद्धव गडकर हा त्याची दुचाकी घेऊन वाट पाहत होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचंय सांगून उद्धव गडकरने या महिलेला सोबत नेलं. दोघेही एका रूमपर्यंत पायी चालत गेले, पण या रूममध्ये गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की इथे कसलाही कार्यक्रम नाहीये. मात्र महिलेने आरडाओरड करताच गडकरने दरवाजा बंद केला आणि तिच्या कानाखाली मारली. जास्त प्रतिकार केला तर चोरीच्या खोट्या गुन्ह्यात अडकवेन अशी धमकीही दिली. त्यानंतर घाबरलेल्या महिलेला गडकरने बेडवर ढकललं आणि तिथेच अत्याचार केले असं पीडितेने आपल्या जबाबात म्हटलंय. उद्धव गडकरची हिस्ट्री पाहिली तर तो खाकी वर्दीतला एक सराईत गुन्हेगार असल्याचं दिसून येतं. आष्टी प्रकरणात सखोल तपास न झाल्यामुळे त्याच्यावर फक्त मारहाण आणि इजा पोहोचवणे एवढाच गुन्हा दाखल झाला आणि त्यातून तो सहज बाहेरही आला. त्याच्यासोबतचे जे 2 सहआरोपी होते तेही यातून सहज सुटले. त्या प्रकरणाची त्यावेळी फार चर्चा झाली नसली तरी गडकरचं नाव समोर आल्यानंतर 2018च्या प्रकरणाने पुन्हा डोकं वर काढलं. पोलिसांच्या वर्दीत असलेला हा सराईत गुन्हेगार कायम राजकीय आश्रयाला असतो आणि त्यामुळेच महिलेवर बलात्कार करण्यापर्यंत त्याचं धाडस होतं. पाटोद्यात गुन्हा घडल्यानंतरही गडकर ज्यांना स्थानिक पातळीवर वसुलीसाठी मदत करायचा त्या लोकांनी गुन्हा होऊ नये यासाठी प्रयत्न केला. मात्र प्रकरण मीडियासमोर आलं आणि पोलिसांना याची दखल घ्यावी लागली. पोलीस अधीक्षकांपर्यंत हा विषय गेला आणि पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये तातडीने FIR दाखल करण्यात आला. 2018ला गुन्हा दाखल झाल्यानंतर गडकर काही वेळासाठी निलंबित झाला खरा, पण तो पुन्हा सेवेत दाखल झाला. त्यासाठी शिफारस कोणाची होती याचाही तपास होणं आता गरजेचं आहे, कारण गडकरला जर सेवेत घेतलं नसतं तर एक बलात्कार टाळता येणं सहज शक्य होतं. सुरेश धसांचा कट्टर समर्थक असलेल्या सतीश भोसलेचं प्रकरण सध्या गाजतंय. त्यातच आता शेजारच्या पाटोदा तालुक्यातही धसांसोबत फोटो असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याचं हे प्रकरण समोर आलंय.
सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शिरूरमध्ये मोर्चा यासाठीच काढलाय की तालुक्यातली दहशत कमी व्हावी आणि दहशतीचा आरोप हा धसांवर आहे. विरोधात बोलणाऱ्या खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवणं, पारधी समाजाच्या माध्यमातून खोट्या ॲट्रॉसिटी केसेस टाकणं असे प्रकार आष्टी पाटोदा मतदारसंघात होत असल्याचं या लोकांचं म्हणणं आहे. धसांच्या विरोधात मोर्चाची सगळी तयारी सुरू असतानाच पाटोद्यातलं हे प्रकरण समोर आलं. मात्र उद्धव गडकरची जी माहिती समोर आली आहे त्यातून धसांचे संबंध समोर आले आणि 2018चं प्रकरण समोर आल्याने तर आता आणखीच भुवया उंचवल्यात. या प्रकरणावर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा, व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.